शहरातून अनेक कुठल्याही जाती धर्मातला माणूस असेल तर मुंबईला आम्ही हृदयविकाराचे ऑपरेशनसाठी, कॅन्सरचा असेल, कुठलंही असेल, असं कमीत कमी एक दोन तीन हजार लोकांना आम्ही या मतदारसंघातल्या मुंबईला घेऊन गेलेलो आहोत. तिथं दुरुस्त करून आणलेलं आहेत. कोणाच्या खिशातून आम्ही पाच पैशाचा स्वार्थ ठेवलेला नाही. म्हणून माझी अशी भूमिका आहे की शत्रुघ्न वाघमारे सारखा एक चांगला निष्कलंक उमेदवाराला पक्षानं विचार करावं, त्याचं त्याला तिकीट द्यावं आणि सर्व जनता, आमचे मित्र परिवार शत्रुघ्न वाघमारेला जेवढा काही पैसा लागणार आहे तेवढा आम्ही उभा करायला तयार आहोत.
नमस्कार, मी Milind Waghmare, Mind Light news वाहिनीच्या चर्चा विश्व या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आजच्या चर्चेचा विषय ठरणार आहे येणारी विधानसभा. देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक उमेदवार सध्या जनतेच्या गाठीभेटी घेताना दिसत आहेत आणि आपली भूमिका जनतेसमोर मांडताना दिसत आहेत. खरं तर याच संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत जुळले गेलेले आहेत या चर्चासत्रामध्ये संजय महाराज किरजवळेकर, त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत सय्यद मोहसिन सर, त्याचबरोबर शेख निसारभाई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं या विशेष चर्चा विश्व या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतोय आणि रसिक हो आपलं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. गेल्या काही दिवसापासून आपण पाहताय सर की या मतदारसंघामध्ये अनेक जण या उमेदवारी आपल्याला कशी भेटेल यासाठी प्रयत्न करत आहेत. मग ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून असो आता अथवा महायुतीच्या माध्यमातून असो, तर प्रामुख्यानं या मतदारसंघामध्ये काय प्रश्न भेडसावत आहेत?
देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं शेतीचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, सिंचनाचा प्रश्न आहे. अनेक दिवसापासून लेंडी धरणाचा प्रश्न आज गेली पस्तीस छत्तीस वर्षापासून रेंगाळत आहे. आणि शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा देगलूर शहरामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजेस नाहीत, मेडिकल कॉलेजेस नाहीत, असं म्हणावे तशी शैक्षणिक सुधारणा झालेली नाही. एम I D सीचा प्रश्न प्रलंबित आहे. एम I D C असून नसल्यासारख्या, त्याच्यामध्ये फक्त वेअरहाऊसच आहेत, कुठले कारखाने नवीन आलेले नाहीत. तर देगलूर शहर हे अतिशय दुर्गम आहे. काय देगलूर शहर हे महाराष्ट्राचं शेवटचं टोक आहे. आंध्र, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा या तीन राज्याची ही बॉर्डर आहे आणि दक्षिण भारत आणि उत्तर भारताला जोडणारं हे शेवटचं टोक आहे. तर या भागामध्ये भारत स्वातंत्र्य झाल्यापासून म्हणावं तशी सुधारणा झालेली नाही. म्हणून या मतदारसंघामध्ये पहिले आमदार गणपतरावजी मोरे यांच्यानंतर या मतदारसंघामध्ये या मातीतला या मा या मातीतील असं कुठलाच उमेदवार आजपर्यंत भेटलेला नाही. सर्व बाहेरचे उमेदवार होते. बळवंतराव चव्हाण असतील, जयरामजी आंबेकर असतील, गंगाधररावजी पटणे असतील, भास्करराव पाटील असतील. या मातीतला आजपर्यंत कुठलाही उमेदवार गणपतरावजी मोरेच्या नंतर आलेला नाही. एक अकरा महिन्याचा कार्यकाल डॉक्टर व्यंकटेशजी काब्दे साहेबांचा सोडला तर या मतदारसंघाला भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत उमेदवारी भेटलेली नाही. या मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी असा लायक माणूस भेटलेला नाही. या मतदारसंघात देगलूर मतदारसंघाची फक्त मतं घेण्यापुरतेच हे लोक वापर करून घेतलेला आहे. देगलूर मतदारसंघातील मताचं वापर करून ते निवडून आले, परंतु निवडून आल्याच्या नंतर या मतदारसंघाकडे नेहमी दुर्लक्ष राहिलेलं आहे.
आत्ता आपण असं म्हटलं की या मातीतला कोणताही उमेदवार किंवा प्रतिनिधी झालेला नाही, तर अंतापूरकर जे होते ते त्यानंतर त्यांचे सुपुत्र सुद्धा जितेश अंतापूरकर हेही या मातीतले होते. मग आपल्याला असं कसं म्हणता की तुम्ही या मातीतले नाहीत म्हणून?
हो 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 अंतापूरकर साहेब या तालुक्यातलेच आहेत काय, परंतु त्यांनी त्यांचं म्हणजे जवळजवळ तीस चाळीस वर्षे शिक्ष शिक्षणाच्या दृष्टीनं म्हणा, नोकरीच्या दृष्टीनं म्हणा बाहेर गेलेले आहेत. मी या मातीतला याच्यासाठी म्हणालो की या मातीमध्ये जनतेचे प्रश्न घेऊन चालणारा, जनतेच्या प्रश्नाची जाणीव असलेला असा उमेदवार आम्हाला लाभलेला नाही. अंतापूरकर साहेबाबद्दल आमचं काही दुमत नाही, परंतु त्यांचं जे काय म्हणतात त्याला
सामाजिक दृष्टिकोन
सामाजिक दृष्टिकोन, या जनतेचे जे प्रश्न आहेत
ते त्यांच्या काळात सुटले नाहीत असं म्हणायचं.
सुटले नाहीत, अशात नाही, त्यांना माहिती नाही. ते खूप प्रामाणिक माणसं होते अंतापूरकर साहेब, परंतु त्यांच्या मुलाच्या काळामध्ये असं दो गेल्या दोन वर्षाच्या काळात म्हणावं तशी काम झालेलं नाही आणि त्यांच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचंही नाही.
या परत तुमच्याकडे मी येणारच आहे. खरं तर तुम्ही सुद्धा या मतदारसंघात गेली अनेक वर्षे पाहताय राजकारण, समाजकारण, तर एकूणच तुम्ही गेल्या काही दिवसापासून आम्ही पाहतोय की सोशल मीडियाच्या माध्यमानं आपण येणाऱ्या विधानसभेची जी तयारी करत आहेत भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, तर यांच्यासोबत आपण फिरतायत, तर आपली भूमिका त्यांच्यासोबत आहे असं म्हणता येईल का?
मैं सैयद मोहसिन, मैं शत्रुघ्न वाघमारे साहब को बचपन से जानता हूँ और हमारे को आज तक भी कोई भी उम्मीदवार प्रॉपर शहर का नहीं मिला है और हम हमारे को यूज़ कर ले रहे और छोड़ दे रहे हैं। हमारे को कुछ काम पड़ा तो मिलते नहीं कोई, इसलिए हम हमारे शहर का, हमारी गली का, हमारे घर के बाजू का आमदार चुनना चाहते हैं।
अगर आप ऐसा कह रहे हो कि हमारी गली का ही होना चाहिए, राइट? अगर मैं अगर कहूँ तो मेरा गांव दूसरा गांव है तो मैं उस गांव का चाहता हूँ, तो ऐसा नहीं हो सकता ना।
आज आज तक आज तक है कि नहीं, हम सब ग्रामीण वालों को ही चुन के दिए हुए हैं। जब
मतलब आपका कहने का मतलब ये है कि अभी तक ग्रामीण जो रूरल एरिया में रहते हैं उनको ही चांस मिला है, तो अभी इस बार
उनको ही चुन, हाँ, इस बार शहर वालों को देना है।
आपको भी यहाँ पे हम एक क्वेश्चन करना चाहेंगे कि पिछले कुछ दिनों से आप शत्रुघ्न वाघमारे के साथ आप घूम रहे हो, जनते से बात कर रहे हो, तो आपको क्या लगता है कि क्या करना चाहिए?
हम इसलिए घूमते हैं कि एक तो वाघमारे साहब हमारे साथी है, दोस्त है और एक अच्छे आदमी है और बहुत से लोगों के उन्होंने काम अच्छे काम करे वाले हैं और जो भी है आज तक आ रहे, जो भी आ रहे, लेकिन अब वो ऐसे आ रहे जो उनको काम का कुछ ये नहीं है उतना। और ये जो बड़े छोटे छोटे लोगों के साथ जो फिरने का ये है, उनसे वो नहीं होता। तो एक ऐसे आदमी है ये कि छोटे से छोटे आदमी का काम पूछ के और उनके घर तक जाके तुम्हारा क्या हाल चल रहा है, कैसा है, क्या नहीं, और हर तरीके से जो ये काम करे वाले हैं। इसलिए हम हम चाहते ऐसा एक काम करने वाला आदमी अगर चुन के आया और हमारे देगलूर का बराबर का अगर रहा तो देगलूर को भी सुधार, देगलूर की भी बहुत से चीज़ों में जो कमी है उसको सुधारेंगे। यही हमारी ये है।
तुम्ही सांगितलं की या भागामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, तर मग अशा प्रश्नाला निराकरण करण्यासाठी कशा पद्धतीचा तुम्हाला उमेदवार हवा आहे?
शत्रुघ्न वाघमारे यांनी गेली पंचवीस तीस वर्ष वृत्तपत्राच्या माध्यमातून, उगवता तारा असेल, झुंज संघर्षाची असेल, या माध्यमातून देगलूर तालुक्यातल्या अनेक प्रश्न त्यांनी त्यांच्या वृत्तपत्रातून मांडलेले आहेत. आणि त्यांना या मातीत जन्मल्यामुळं, गरिबीत जन्मल्यामुळं या मतदारसंघातले प्रश्न त्यांना माहिती आहेत. म्हणून शत्रुघ्न वाघमारे सारखा उमेदवार या मतदारसंघातून निवडून यावा. आर्थिकदृष्ट्या जरी ते कमजोर असले तरी सर्व जनतेने ही निवडणूक हातात घ्यावी आणि त्यांना वोटही द्यावं आणि नोटही द्यावं आणि ही निवडणूक त्या जनतेला हातामध्ये घेऊन त्यांना विजयी करावं, असं आमचं देगलूर शहरातल्या लोकांचं मत आहे.
आपण सर्वसामान्य कार्यकर्ता हा या मतदारसंघामध्ये एक प्रतिनिधी म्हणून पाहता, तर सर्वसामान्य व्यक्तींनाच तिकीट का द्यावं?
अच्छा आदमी को देख के देना चाहिए, कुछ मालूमात वाले को देख के देना चाहिए। भीम शक्ति पार्टी से उन्होंने जुड़े हुए हैं और कांग्रेस के नगर सेवक रह चुके हैं। कांग्रेस एक कार्यकर्ता अपना अच्छा है बोल के देना चाहिए, कोई दल बदले हुए नहीं है उन्होंने, इसलिए हम उनके साथ हैं।
अभी इलेक्शन अगर करना है, अगर विधानसभा में लड़ना है तो कुछ पैसे की जरूरत रहती है. उन्होंने आर्थिक कमजोरी है उनमें, ऐसा तुम कह रहे हो, तो इसके लिए तुम क्या प्लान कर चुके हो?
ये बात सही है, पैसे होना, लेकिन आदमी को भी देखा जाएगा. हम है पैसे, माल, धन, हर तरीके से हम और पूरे देगलूर वाले सब मिलके उनको साथ देंगे और उनको चुन के लाएंगे. और उनके पीछे भी जो है, एक तो पार्टी है ताकत आज भीम शक्ति की, और उनके पीछे है उन आड़ोरे साहब जी जो है उनको चाहने वाले, ये ये सब लोग मिलके है ना हम कोशिश करेंगे. और जब बड़े जब आदमी रहेंगे साथ में तो हमारे जैसे भी तो उनके साथ में है, सब चीज़ से हम तैयार है उनके साथ खांधे को खांधा लगा के हम उनके साथ काम करेंगे.
आताच आपण असं म्हण म्हटलात की या मतदारसंघामध्ये चांगला प्रतिनिधी हवा जो जनतेचे प्रश्न सोडणार हवा, तर आपण शत्रुघ्न वाघमारे यांच्याकडे कशा दृष्टिकोनातून पाहता?
शत्रुघ्न वाघमारे आज आमचं दोघांचंही, आम्ही दोघं मैत्री आहे, वर्गमित्र आहोत, लहानपणापासून एका जागी वाढलेलो आहोत. तर शत्रुघ्न वाघमारे अतिशय निर्मळ मनाचा माणूस, कुठल्याही जाती धर्मामध्ये द्वेष न पसरवणारा, सर्व जाती धर्मातल्या कुठल्याही जाती धर्मातल्या छोट्यातल्या छोट्या माणसाला प्रेमानं बोलणार, त्याचे प्रश्न सोडवणार, आपल्या खिशात पैसे असो की नसो, कोणी संकटात असेल तर त्याच्याजवळ धावून जाणार, कोणाकडून चार पैसे घेऊन त्याला मदत करता येत असेल तर करणार, कोणी जर काही वेडवाकडं बोललं तर तिथून निघून जाणार, पण कोणाशी वाद आत्तापर्यंत त्यांचं झालेला नाही. म्हणून शत्रुघ्न वाघमारेकडं देगलूर शहरामध्ये आता फिरत असताना सर्व जाती धर्मातल्या लोकांचं म्हणणं आहे की वाघमारे साहब आपकी अगर उम्मीदवारी है तो हम पैसे भी खर्च करेंगे और आपके लिए हम हमारे ताकत के हिसाब से सौ, दो सौ, चार सौ जितने भी वोट है हम अपने पल्लू में डालेंगे, अशी एक लोकांची मानसिकता आहे.
भावना.
आणि काही लोकांनी म्हणलं की आम्ही निवडणुकीमध्ये सकाळच्या नाश्त्याची जिम्मेदारी घेतो, कोणी काही म्हण, म्हणजे लोकांमध्ये फिरत असताना शत्रुघ्न वाघमारेची निवडणूक ही जनता हातात घ्यायला तयार आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की काँग्रेस पक्षाला की जनता जर निवडणूक हातात घ्यायला तयार असेल तर या मतदारसंघामध्ये बाहेरचा उमेदवार त्यांनी लादू नये. पैशाच्या जोरावर जर बाहेरचा उमेदवार लादलं तर यावेळेस देगलूरची जनता, देगलूर तालुक्याची जनता त्या उमेदवाराला नाकारणार आहे. या पक्षश्रेष्ठीनं विचारात घेण्यासारखा मुद्दा आहे. म्हणून आम्ही शत्रुघ्न वाघमारेच्या मागं आहोत आणि निष्कलंक आहे. काँग्रेसशी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून त्यांनी जुडून आहे. भीमशक्तीच्या माध्यमातून असेल, भारी बहुजन महासंघाच्या माध्यमातून असेल, गेल्या चाळीस वर्षापासून सर्वसामान्य माणसाचे प्रश्न घेऊन तळमळीनं मोर्चे, आंदोलनं, नगरसेवक असताना त्याच्या वार्डातले संडासचा प्रश्न असेल, नाल्याचे प्रश्न असतील, आता शत्रुघ्न वाघमारे मी गेली पंचवीस वर्ष देगलूर शहरातून अनेक कुठल्याही जाती धर्मातला माणूस असेल तर मुंबईला आम्ही हृदयविकाराचे ऑपरेशनसाठी, कॅन्सरचं असेल, कुठलंही असेल, असं कमीत कमी एक दोन तीन हजार लोकांना आम्ही या मतदारसंघातल्या मुंबईला घेऊन गेलेलो आहोत. तिथं दुरुस्त करून आणलेलं आहे. कोणाच्या खिशातून आम्ही पाच पैशाचा स्वार्थ ठेवलेला नाही. म्हणून माझी अशी भूमिका आहे की शत्रुघ्न वाघमारे सारखा एक चांगला निष्कलंक उमेदवाराला पक्षानं विचार करावं, त्याचं त्याला तिकीट द्यावं आणि सर्व जनता, आमचे मित्र परिवार शत्रुघ्न वाघमारेला जेवढा काही पैसा लागणार आहे तेवढा आम्ही उभा करायला तयार आहोत. काय म्हणून माझी अशी विनंती आहे काँग्रेस पक्षाच्या, मी, मी काही काँग्रेस पक्षाचा नाही, मी जन्मल्यापासून समाजवादी विचाराचा जनता दलाचा माणूस आहे, परंतु जनता दल आज जनता दलाचं अस्तित्व संपलेलं आहे. जनता दल जा, जातीवादी पक्षाच्या मागं भरपटत जात असल्यामुळं आम्ही समाजवादी विचार जिवंत ठेवण्यासाठी मी असेल, डॉक्टर मलशेटवार साहेब असतील, देगलूर शहरातले जुने कोळी ज-, जनता दलाचे लोक असतील, त्या सगळ्यांनी आम्ही मिटिंग घेऊन ठरवलेलं आहे की शत्रुघ्न वाघमारेला आम्ही पाठिंबा देणार आहोत.
म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी सर्व धर्म समभावतेचा विचार घेत सर्व समाजा घटकाशी जुडलेले आहेत असं म्हणता येईल का?
बरोबर, अतिशय बरोबर आहे. कुठल्याही समाजाचा त्यांनी द्वेष केलेला नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांशी त्यांनी त्यांचे अतिशय घनिष्ठ संबंध आहेत, कुठल्याही जातीचा असेल. म्हणून आम्ही शत्रुघ्न वाघमारेला मानतो. शत्रुघ्न वाघमारे आमचा जरी मित्र असला तरी त्याचं जे समाजामध्ये वागण्याची पद्धत आहे, कुठलाही द्वेष न करता, कुठलेही प्रश्न असतील अतिशय सहजतेनं प्रश्न हाताळण्याची एक हातोटी त्यांच्यामध्ये आहे. तर अशा माणसाला या म-, मतदारसंघात प्रतिनिधित्व देण्यात यावं अशी आमची मनातून इच्छा आहे.
खरं तर या चर्चासत्रात असं लक्षात येते की शत्रुघ्न वाघमारे जे भीमशक्तीकडून आपली भूमिका मांडताना दिसत आहे, त्यांच्याशी आता या तिकिटासाठी तुम्ही सर्वजण आपण प्रयत्न करणार करणार असल्याचं लक्षात येतं. जर समजा येणाऱ्या काळात त्यांना जर तिकीट नाही भेटलं तर काय आपली भूमिका असणार आहे?
त्याला तिकीट महाविकास आघाडीला द्यायलाच पाहिजे. एक असल्या माणसाला जर तिकीट देणं गेलं तर देतील कोणाला? ते पळून जाणाऱ्याला चार दिवस मग इकडे आले पळून गेले, तसल्या माणसाला देऊन काय फायदा? लोकांचे गोरगरिबाचे काम आहेत. एक काम करणाऱ्या माणसाला जर दिले तरच ते मग महाविकास आघाडीचा बी फायदा होईल आणि जनतेत एक चांगला मेसेज जाईल. बस.
तुम्ही काय करणार आहात की समजा असं जर नाही झालं तर नेमकं आपण काय भूमिका घेणार आहात?
हम कांग्रेस के टिकट की डिमांड कर रहे हैं, हम कांग्रेस के साथ हैं. हमारा समाज पूरा अभी तक कांग्रेस को छोड़ देते हुए आया.
शत्रुघ्न वाघमारे को हम इसलिए डिमांड कर रहे हैं कि हमारे घर का आदमी है और बचपन से देखे हुआ आदमी है। आज तक जितने भी आए सब ग्रामीण विभाग के आए और चले गए। इसलिए हमारी कोशिश है कि हमारे साथ वाले आदमी को, एक गरीब आदमी को टिकट देना कांग्रेस पार्टी।
अ, शहराबरोबरच ग्रामीण भागामध्ये कसं आता सध्या अ, तुम्हाला प्रतिसाद मिळतोय? शहर के साथ साथ ग्रामीण लोग भी आपके साथ जुड़े हुए हैं या किस तरह से अभी उनके साथ?
सर जोड़ेंगे, कोशिश करेंगे हम भी उनको, उन्होंने हमारे को कोशिश करें, हम भी उनको कोशिश करेंगे जोड़ने की, ग्रामीण विभाग के लोगों को जोड़ने की कोशिश करेंगे हम। अब बाहर से आके लोग ठहरते हैं उनको भी जोड़ने की कोशिश यहाँ वाले करें ना।
अ, आपणही गेल्या काही दिवसापासून त्यांच्यासोबत फिरताय. अ, देगलूरमधील अनेक अ, जे दुकानदार आहेत, जे सावकार आहेत, त्यांच्याशी भेटीगाठी झालेल्या आहेत. तर काय कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय?
अतिशय उत्तम पद्धतीनं प्रतिसाद आहे. लोक शत्रुघ्न वाघमारे आणि मी, आमचे निसारभाई, मोहसिनभाई हे सगळे फिरत असताना अतिशय एक आनंदी वातावरण, लोक एक हसतमुखानं येऊन एक आमच्यातला माणूस आमदार होत आहे याचा त्यांना आनंद वाटत आहे.
बरं, यांच्यासारखंच अनेक जण अ, कार्य करत आहेत, अ, पण आपण त्यांच्याकडे तसा दृष्टिकोनानं पा का पाहत नाही?
नाही, आमचं काय म्हणणं आहे, पक्षानं एका प्रामाणिक माणसाला तिकीट द्यावं. काय आता ते पक्षाचा प्रश्न आहे. अनेक जण तिकीट मागत आहेत, कोणाला द्यावं कोणाला देऊ नये हे पक्षाची भूमिका आहे. आमची भूमिका काय ते आम्ही आपल्या पुढे सांगत आहोत. एक चांगल्या माणसाला तिकीट भेटलं पाहिजे, काम करणारा माणूस, तळमळीचा माणूस, काय अर्ध्या रात्री फोन करत यायला उपलब्ध आहे.
अ, आज आपण या चर्चासत्रामध्ये अनेकांचे मतं जाणून घेत आहोत. खरं तर हे या चर्चासत्राचा विषय आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये नेमका कसा प्रतिनिधी हवा आहे, याच अनुषंगानं ही चर्चा झालेली आहे. प्रत्येकांचं असं म्हणणं आहे. या ठिकाणी अ, संजयजी आपल्याशी काही सांगू इच्छितात. सर, तुम्हाला काय काय वाटतं?
नाही, शत्रुघ्न वाघमारेची मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा स्पष्ट अशी भूमिका आहे. शत्रुघ्न वाघमारेचं असं म्हणणं आहे की ओबीसीची संख्या बावन्न टक्के आहे, ओबीसीला रिझर्वेशन सत्तावीस टक्के आहे. जेवायला बसलेत बावन्न लोक, ताटं वाढलेले आहेत सत्तावीस, अजून पंचवीस ताटं हे दुसरेच खात आहेत. तर शत्रुघ्न वाघमारेची अशी भूमिका आहे की ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, यांच्यामध्ये कुठलाही द्वेष न पसरता दलित, मुस्लिम, O B C, S C, S T या सर्व लोकांनी एकत्र येऊन आपले जे पंचवीस ताटं लोक हिरावून घेऊन गेलेले आहेत, हिरावून आजपर्यंत सत्तर वर्ष ते आपलं खात आहेत, तर ते आपल्याला आपल्या पदरामध्ये कसं टाकता येईल याच्यासाठी मी विधानसभेमध्ये जर निवडून आलो तर अतिशय प्रामाणिकपणानं कुठल्याही समाजामध्ये द्वेषभावना निर्माण न होता ते सोडवण्याचा प्रयत्न करेन, असं त्याचं माझं बोलणं झालेलं आहे. तर ही भूमिका अतिशय निष्कलंक आहे आणि या देशामध्ये अनेक अनेक जाती धर्माचे लोक राहतात. जाती जातीमध्ये कुठलाही द्वेष पसरू नये आणि अतिशय आनंदानं या देशामध्ये, या देगलूर शहरामध्ये, या मतदारसंघामध्ये चांगलं वातावरण राहावं आणि गोरगरिबांचे प्रश्न सुटले पाहिजेत, कुठल्या जाती धर्माचे प्रश्न सुटले पाहिजेत, नोकरीचे प्रश्न असतील, लोकांच्या हाताला काम भेटण्याचं असेल, तर असे अनेक प्रश्न आहेत. आता स्वामीनाथन आयोगाच्या बाबतीमध्ये शत्रुघ्न वाघमारेची माझी चर्चा झाली, तर शेतक शत्रुघ्न वाघमारेचं असं म्हणणं आहे की स्वामीनाथन आयोग या देशामध्ये स्वामीनाथन आयोग शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाले पाहिजेत म्हणून स्वामीनाथन आयोग नेमण्यात आला आणि स्वामीनाथन आयोग सरकारकडे येऊन पडलेला आहे. परंतु हे सरकार उत्सुक नाही. स्वामीनाथन आयोग लावलं तर शेतकऱ्याला त्याचे हमीभाव भेटतील आणि शेतकऱ्याला हमीभाव भेटणं गरजेचं आहे. आज शेतकरी राब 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 राबायला, कुठले नैसर्गिक संकट यायलंय, आर्थिक संकट यायलंय, आळीचं संकट आहे, सगळे संकट आहेत, खताचे भाव वाढलेले आहेत, युरियाचे भाव वाढलेले आहेत, फर्टिलायझरचे भाव वाढलेले आहेत, कामगारांचे भाव वाढलेले आहेत. शेती आज दोन हजार चौदाला सोयाबीनचे भाव माझे मला असं आठवते की मी सोयाबीन एकोणपन्नासशे रुपये क्विंटलनं विकलेला आहे आणि तेलाचे भाव त्या काळामध्ये पन्नास साठ रुपये होते. आज सोयाबीन चौवेचाळीसशे, सदोतीसशे, तेहतीसशे, तेवीसशे, सत्तावीसशे असं रिवर्स आलेलं आहे आणि तेलाचे भाव दीडशे रुपयेपर्यंत पोहोचलेले आहेत. तर मला काय म्हणायचं आहे की शेतकऱ्याला माल विकताना सुद्धा घाटा आणि माल घेताना सुद्धा घाटा. तर शासनामध्ये विधानसभेमध्ये जाऊन शत्रुघ्न वाघमारे हे शेतकऱ्याचे प्रश्न असतील, कामगाराचे प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, हे प्रश्न मांडण्याची ज्याच्यामध्ये कुवत आहे. देगलूर नगर परिषदेमध्ये अतिशय खंबीरपणानं वेगवेगळ्या विषयाला हात घालून या सभागृहाला दणाणून सोडणारा विरोधी पक्षातला एक अतिशय खंबीर असं नेतृत्व शत्रुघ्न वाघमारेचं होतं. ते नेतृत्व त्या नेतृत्वाला संधी भेटावं अशीच आमची एवढी प्रामाणिक इच्छा आहे आणि शत्रुघ्न वाघमारेचं ह्या उमेदवारीला आमचा जाहीर पाठिंबा.
खरं तर या चर्चा विश्व या कार्यक्रमामध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण चर्चा झालेली आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये नेमकं प्रतिनिधी कसा असला पाहिजे आणि आता आपण पाहत आहे की या चर्चासत्रामध्ये सामील झालेल्या त्या प्रत्येकांचं माध्यम असं होतं की शत्रुघ्न वाघमारे यांनाच प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी का, तर त्यांनी एक प्रामाणिकपणे आजपर्यंत काम केलेलं आहे. सर्व जाती धर्माला घेऊन आपल्यासोबत काम करण्याचं त्यांच्या हातून घडलेलं आहे सगळं. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जर त्यांनी प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली तर निवडून आल्यानंतर त्यांनी विधान सभेमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने प्रश्न मांडतील असं संजय यांचं म्हणणं आहे. खरं तर यापुढेही आपण अशा वेगवेगळ्या मुद्द्यावरती आपण नक्कीच चर्चा करूयात. आपल्या इतर पक्षांच्या कार्यकर्त्यांना आणि आपल्याला एकत्र घेऊन आपण या चर्चा सत्राला अनेक वेगळ्या पद्धतीने रूप देऊया आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि महायुतीचे जे सुद्धा कार्यकर्ते आहेत त्यांनाही आपण घेऊ. आणि काही सांगायचं आहे का शेवटचं?
हा, मला असं सांगायचं आहे की जर माझा हांडोरे साहेबांना माझा काही संबंध नाही, परंतु शत्रुघ्न वाघमारे गेल्या गेल्या पंधरा वर्षापासून भीमशक्तीच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये काम करत आहे. जेव्हा जेव्हा काँग्रेसचे उमेदवार लोकसभा असेल, विधानसभा असेल, याच्यामध्ये तो अतिशय हिरिरीनं त्याच्या जातीचा संघर्ष विरोधात घेऊन सुद्धा, आता जितेश अंतापूरकरच्या निवडणुकीमध्ये असेल, अंतापूरकर साहेबाच्या निवडणुकीमध्ये असेल, त्याच्या मतदारसंघामध्ये सात आठशे मताची लीड आहे. आणि सर्व प्रत्येक ग्रामीण भागामध्ये भीमशक्तीच्या माध्यमातून जाऊन त्यांना लोकांना सांगितले की मताचं विभाजन करून दुसरे लोक निवडून येण्यापेक्षा जातीवादी शक्तीला आपल्याला रोखण्यासाठी आपल्याला काँग्रेसला मतदान देणं गरजेचं आहे, हे समजून सांगितलेलं आहे. म्हणून माझं हांडोरे साहेबांकडे अशी नम्र विनंती आहे की शत्रुघ्न वाघमारे सारख्या एक प्रामाणिक माणसाला, राहुलजी गांधी यांची भूमिका आहे की पक्षाशी जे इमानदार आहेत, त्या आर्थिकदृष्ट्या जरी तो कमजोर असेल तरी अशा माणसाला तिकीट देण्याची त्यांची एक जे निर्णय झालेला आहे काँग्रेस पक्षामध्ये, त्या निर्णयाला अधीन राहून शत्रुघ्न वाघमारेला तिकीट द्यावं अशी प्रामाणिक इच्छा आहे.
तुर्तास या चर्चेला आता पूर्णविराम देण्याची वेळ आलेली आहे. नक्कीच आपण पुढच्या भागामध्ये सुद्धा अशा अनेक चर्चेला आपण विषयाला हात घालत आपण संवाद साधणारच आहोत. खरं तर आजच्या या चर्चासत्राचा विषय होता की येणाऱ्या विधानसभेमध्ये नेमकं कोण तुम्हाला प्रतिनिधी हवा आहे. याच अनुषंगानं अनेकांचं असं म्हणणं आहे, या चर्चासत्रामध्ये सहभागी झालेल्यांचं असं म्हणणं आहे की शत्रुघ्न वाघमारे हे चांगले व्यक्तिमत्व आहे, समाजाला घेऊन चालणारे आहे, कोणत्याही जातीभेदाच्या पलीकडे जात सर्व धर्म समभावतेचं विचार घेत नातेसंबंध त्यांनी टिकवलेले आहेत असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. बघूया नेमकं काय होणार आहे. या, या सर्वांची अशी मागणी आहे की देगलूर बिलोली मतदारसंघातून येणाऱ्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून यांनी मागणी करतायत. त्याचबरोबर हंडोरे यांच्याकडे त्यांच्या पक्षश्रेष्ठी जी आहे त्यांची हंडोरे यांच्याकडे सुद्धा मागणी त्यांची चालू आहे. काही दिवसापूर्वी त्यांची भेटही झाल्याची काही वार्ता आपल्याला लक्षात आली होते. तर पाहूयात येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय भूमिका घेणार आहे तो पाहत राहा. आमच्या या विशेष चर्चासत्रामध्ये वेगवेगळ्या आपण विषयाशी आपण हात घालणार आहोत. तुम्हालाही सहभागी व्हायचे असेल तर नक्की आमच्या प्रतिनिधीशी संवाद साधा. धन्यवाद.